Kolhapur महापालिका प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये भाजपचे उमेदवार राहुल चिकोडे यांनी अल्पावधीतच प्रचारात आघाडी घेतली आहे. ठिकठिकाणी ते मतदारांशी थेट संपर्क साधत असून आजवरचा जनसंपर्क, लोकांची केलेली कामं यामुळे मतदारही त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा देत आहेत. प्रभागातील मूलभूत प्रश्न आणि नागरिकांच्या अपेक्षा समजून घेऊन ते विकासाची ब्लूप्रिंट सादर करतात. त्यामुळे प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये चिकोडे यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत आहे.
Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक एकोणीस अ मध्ये युवा कार्यकर्ते राहुल चिकोडे भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik यांच्यासह पक्षातील प्रमुख नेत्यांनी चिकोडे यांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली आहे. त्यातूनच चिकोडे रोज बारा तासाहून अधिक काळ संपूर्ण प्रभाग पिंजून काढत आहेत. योगेश्वरी, नाळे कॉलनी, हनुमान नगर, वृंदावन कॉलनी यासह सर्वच प्रभागात त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधलाय. प्रभागातील समस्यांची बारकाईनं माहिती घेऊन आणि जनतेच्या माफक अपेक्षा समजून घेऊन राहुल चिकोडे यांनी प्रचाराचे मुद्दे बनवलेत. त्यामुळे त्यांच्या भूमिकेचं जनतेकडून स्वागत होत आहे. महिला मतदारांनी तर मोठ्या संख्येनं चिकोडे यांना पाठिंबा जाहीर केलाय. चिकोडे यांच्या प्रचारासाठी रोजच पदयात्रा निघत असून भगवे ध्वज आणि स्कार्फ यामुळे संपूर्ण प्रभाग भाजपमय झाल्याचं दिसून येत आहे. परिणामी राहुल चिकोडे यांचा विजय निश्चित असल्याचं मानलं जात आहे.